INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहराला ठळक घडामोडी. अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या निर्देशाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष संध्याताई सव्वालाखे तथा खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दिल्ली येथील शेतकरी आंदोलनास जाहीर पाठिंबा दर्शवण्यासाठी तसेच केंद्र सरकारच्या इंधन दरवाढ व गॅस दरवाढ विरोधात राज्यभरात करण्यात येणाऱ्या जाहीर निषेध पदयात्रेची सुरुवात ठाणे येथील काँग्रेस कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असे हजारो काँग्रेस महिला तथा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या पदयात्रेत केंद्र सरकारच्या कृषी कायदा विरोधात तसेच इंधन दरवाढ व गॅस दरवाढ विरोधात जाहीर घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष सुजाता शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली तब्बल एक लक्झरी बस भरलेल्या महिला कार्यकर्त्यांचा जथ्था या पदयात्रा आंदोलनासाठी ठाण्यामध्ये दाखल होत आंदोलनात सहभागी झाला. हजारोंच्या संख्येने उपस्थिती लाभलेल्या महिला काँग्रेसच्या कार्यकर्त्या तथा पदाधिकारी यामुळे या आंदोलनाला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले. केंद्र शासनाच्या विरोधात घोषणाबाजींनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला.
केले होते. या होता.
प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस महिला अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे व खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र शासनावर सडारून टीका केली. इंधन दरवाढ तथा गॅस दरवाढ केंद्र शासनाने त्वरित मागे घ्यावी याबाबत उल्हासनगर महिला जिल्हाध्यक्ष सुजाता शास्त्री यांचे निवेदन तथा इतर निवेदने मान्यवरांच्या जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश करत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
उल्ले हस्ते.
Bureau report, India Times News.
आज ठाणे जिल्हा काँग्रेस समितीच्या वतीने आणि महिला काँग्रेस महाराष्ट्र संध्याताई यांच्या वतीने महिलांचा महामोर्चा काढण्यात आलाय काँग्रेस समितीपासून कलेक्टर ऑफिसपर्यंत. आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतोय की मोदी सरकार आल्यापासून महिलांवर अत्याचार होत आहेत. एक तर बलात्कार वाढलेत, अत्याचार वाढलेत आणि दुसरीकडे घरगुती महिलांवर ह्या प्रकारे अत्याचार होत आहेत. पेट्रोल, डिझेल आणि गॅस चे दर एवढे वाढले की कसं सहन करणार महिला? आणि मोदी सरकारला महिलांचं काहीच पडलं नाही. मोदी सरकारचा मी या ठिकाणी निषेध की पेट्रोल डिझेल आगे बढ़ो, एलपीजी आपके साथ है, अशी ती घोषणा झाली पाहिजे. आणि मी मोदी सरकारचा ठामपणे निषेध करते आणि मोदी चले जाओ या घोषणाने ह्या मोर्चाची सुरुवात करते. भाजप
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी सरकार, अरे तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. विजय असो, विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा महिलाओं से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कच्च्या तेलाचे दर हे दिवसेंदिवस घटत चालले आहे, परंतु देशामध्ये पेट्रोल डिझेलची दरवाढ होते आहे. हे भाजपचं सरकार जे आहे हे महिलाच्या विरोधातलं आहे. महिलांवरचे अत्याचार आणि महागाई इतकी आकाशाला भिडलेली आहे की आमच्या महिला ह्या हतबल झालेल्या आहेत. म्हणून आज आम्ही ठाण्यामधून याची सुरुवात करतो आहे की आमच्या महिलांवर जे आर्थिक बजेट जे आहे ते विस्कळलेलं आहे त्याची घडी कुठेतरी सुव्यवस्थित व्हायला पाहिजे. त्यासाठी महिला काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्रभर आम्ही पदयात्रा काढणार आहोत त्यांच्या निषेधार्थ. म्हणून या ठिकाणाहून आम्ही आमच्या ज्या महिला काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी आहे, आमच्या वर्किंग प्रेसिडेंट प्रणितीताई शिंदे आहे, आम्ही या भाजप सरकारचा निषेध करतो आहे.
आज या ठिकाणी आपण बघताय की काही दिवसापूर्वी LPG दरवाढ, पेट्रोल डिझेल दरवाढ करण्यात आली. महिलांचं शोषण कसं करायचं आणि कोणत्या पद्धतीत करायचं हे भाजप सरकार खास करून मोदी शाहला व्यवस्थितरित्या माहिती आहे. मग ते बलात्कार असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील किंवा आता LPG दरवाढ असेल. आणि म्हणून याच्या विरोधात महिला, देशाच्या महिलांसाठी महिला काँग्रेस आता पेटून उठली. आम्ही रस्त्यावर उतरलोय आणि जोपर्यंत मोदी शाह या देशातून हटत नाही तोपर्यंत आम्ही पेटून उठणार आणि आमचं आंदोलन तयार चालूच राहणार. महिला काँग्रेसच्या माध्यमातून आज ठाणा जिल्ह्यातून सुरुवात झाली आहे. पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशभर काँग्रेस पक्ष उतरणार आहे. जे काही महिलांचं शोषण होत आहे त्याच्या विरोधात, अगदी शेतकऱ्यांचं पण आता शोषण जे होत आहे, शेतकरी तर मायबाप आहे, आपला अन्नदाता आहे, त्यांच्या विरोधात पण भाजप सरकार सत्ता जेव्हा डोक्यात जाते तेव्हा कशी असते हे आपल्याला ज्वलंत उदाहरणात दिसून येत आहे. आणि म्हणून ह्यांचा निषेध करत आम्ही आज रस्त्यावर उतरलोय.
आज 18/2/2021 साली आम्हाला अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार आम्ही आज महाराष्ट्र महिला काँग्रेसतर्फे राज्यव्यापी आंदोलन करत आहोत. आणि हे आंदोलन ठाणा जिल्हा इथे काँग्रेस कार्यालयापासून माननीय जिल्हाधिकारी इथपर्यंत आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आम्ही तीन विशेष प्रश्न घेतलेले आहेत. शेतकरी लोकांना आमचा पूर्णतः आंदोलनाला पाठिंबा आहे. आमचा दुसरा मुद्दा असा आहे की पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेले आहेत. मोदी सरकारने याकडे लक्ष देऊन पेट्रोल डिझेलचे भाव कमी करावे. तिसरा एक माझा मुद्दा आहे की घरगुती गॅस, मागे तुम्ही सबसिडी दिली होती, अचानक सबसिडी कॅन्सल केली आणि आता तुम्ही एकदम भाव 800 रुपयावरती गॅसचा भाव नेऊन ठेवलेला आहे. मोदी सरकार, आपण याकडे लक्ष द्यावे. आणि या सर्व तिन्ही गोष्टी आहेत की शेतकऱ्यांचे काळे कायदे कानून जे आहे तुम्ही काढलेला तो ताबडतोब रद्द करावा, पेट्रोल डिझेलचे भाव कमी करावे, नियमित करावे आणि घरगुती गॅसचे भाव नियमित करून आम जनतेला, आम महिलांना, साधारण महिलेला यातनं सुटका द्यावी.
आणि कोरोनाचा काळ आता चाललेला आहे. प्रत्येक वेळेला बाहेर निघताना मास्क घालून निघावे, हात स्वच्छ वारंवार धुत जावे, सुरक्षित अंतर ठेवून कोरोनाच्या काळाला मात करावी. कला आहे. मी सुजाता सुनील शास्त्री, उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची जिल्हा अध्यक्ष आहे. माझ्या ज्या महिला आहेत, पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत, त्यांचे आज आंदोलनात भाग घेतल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देते, धन्यवाद करते, धन्यवाद. अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीने आम्हाला जे निर्देशन दिलेलं आहे आणि महाराष्ट्र काँग्रेस महिला काँग्रेस कमिटीतर्फे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही पदयात्रा आंदोलन करत आहोत. आणि या आंदोलनामध्ये आम्ही हे तीन शेतकऱ्यांचे तीन काळे बिल, पेट्रोल डिझेलचा भाव कमी आणि घरगुती गॅसच्या बाबतीत भाव कमी झाले पाहिजे, 800 रुपयावरून भाव कमी केले पाहिजे, सामान्य जनतेला दिलासा मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही ठाणा येथे आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनात माननीय जिल्हाधिकारी यांना हे निवेदन दिले, त्यांनी ह्या माझ्या निवेदनाचा सखोल विचार करून सामान्य जनतेला दिलासा द्यावा ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.